इन्कलाब जिंदाबाद अशा या ठिकाणी घोषणा दिल्या जात आहेत. खूप मोठ्या संख्येनं महिला सुद्धा उपस्थित आहेत. लाडक्या भावांचा आवाज असेल, लाडक्या बहिणी. कॅसेट रॅक. ताई, तुम्ही जी आरच्या कोणत्या मुद्द्यानुसार राज्य सरकारला मागणी करताय की तुम्हाला रोजगार पाहिजे?
सर, जी आरमध्ये एक मुद्दा होता की चार पॉईंट पाच हा होता. त्यामध्ये असं म्हणणं होतं की आपण ज्या ज्या आस्थापनेमध्ये प्रशिक्षणार्थी कार्यरत आहेत तेव्हा त्यांच्या कामाचा आणि त्यांच्या अनुभवाचा तुम्ही योग्यरित्या पाहणी करून आणि जर त्यांच्या तिथे आस्थापनातील काम चांगले असेल, त्यांनी त्यांचे पूर्ण प्रयत्न प्रयत्नार्थी केलेले असेल, प्रशिक्षण चांगल्या रीतीने पूर्ण केलेलं असेल तर त्यांना त्याच आस्थापनामध्ये कायमस्वरूपी रोजगार निर्माण करून देण्यात यावा, हा त्यामध्ये एक मुद्दा होता आणि त्या आधारे आम्ही आरक्षण आमच्या रोजगाराची मागणी करत आहोत.
हे जे आंदोलन होत आहे हे ठाण्याला ठाण्याला आंदोलन करण्याची काय भूमिका?
सर, अगोदर आम्ही वेग खूप वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन केलं, आझाद मैदानावर उपोषण केलं, आंदोलन केलं, पण त्याचा प्रभाव काही सरकारवर पडलेला नाही. आणि
एक मिनिट हा. या ठिकाणी विद्यार्थी खूप वेळचे बसलेले होते. रनिंग घेता बाबांनी या ठिकाणी साहेबांची ऊर्जा या ठिकाणी प्रचंड आहे. प्रशिक्षणार्थी बांधव खूप वेळचे बसलेले होते, सकाळपासून बसलेले आहेत. यांच्या संयमासाठी भारतरत्न पुरस्कार निश्चितच भेटायला पाहिजे. महिला भगिनी खूप मोठ्या संख्येने आहेत. हा छोटं छोटं बाळ घेऊन सुद्धा ह्या भगिनी आलेल्या होत्या. सकाळपासून त्या बसलेल्या होत्या. आदरणीय बाबा त्या ठिकाणी आहेत, चाकूरकर साहेब सुद्धा आहेत. चला नमस्कार. स्वागत खास आम्ही <laughs> या ठिकाणी बेमुदत आंदोलनाच्या संदर्भामध्ये. हा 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 यांना घ्या, यांना घ्या. हा हा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. अतिशय तगडे प्रशिक्षणार्थी, तुमच्यासारखे भारदस्त प्रशिक्षणार्थी असताना सुद्धा योजनेचे कागद उडून जात आहे, असं का होत आहे?
अ, सध्या आपल्या अ, प्रशिक्षणार्थ्यांकडे आमच्या मामांचं लक्ष नाही आहे. दिलेलं
एकनाथ मामाच्याच मागं का बरं तुम्ही सर्वात जास्त तुमची जी आशा अपेक्षा आहे ती एकनाथ मामांकडनंच का जास्त लागते?
जे आमचं काम करू शकतात ते आमचे हक्काचे मामा एकनाथ मामाच करू शकतात, म्हणून आमची त्यांच्याकडून एवढीच अपेक्षा आहे. त्यांनी आम्हाला इथे येऊन अ, जो शब्द दिलेला आहे की तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार आम्ही हा देणार, तो त्यांनी दिलाच पाहिजे. त्यांनी त्यांचा शब्द कायमस्वरूपी तुम्हाला अ, रोजगारात आम्ही सामावून घेऊ असा एकनाथ मामांनी जो शब्द दिलेला आहे तो त्यांनी पूर्ण करावा अशी आमची
काय काय शब्द दिला होता तुम्हाला मामा? अच्छा, मामाने असा शब्द दिला होता तो आता पूर्ण करावा. खात्री आहे तुम्हाला शिंदे मामा पूर्ण करतो?
करतील, शंभर टक्के अ, पूर्ण करतील.
मग तुम्हाला खात्री असताना सुद्धा काळी दिवाळी साजरी करण्यासाठी तुम्ही का आलेत?
मामाला भेटण्यासाठी आलोय आम्ही.
अच्छा, मामाला भेटण्यासाठी आलेले आहेत. मग आता मामांकडनं काय फटाके करंजा घेऊन जाणार आहात मामाकडनं?
तो घेऊनच जाणार. मामांकडनं आज जी आर घेऊन जाणार आणि फटाके, अ, करंजा, लाडू, चकड्या आम्ही घेऊनच जाणार.
या प्रशिक्षणार्थींमध्ये जोश भरण्यासाठी तुमच्याकडे काही आहे का असं ऊर्जा? म्हणजे हा हा एकदा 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 यांना पूर्ण कव्हर करा, लय भारी देतात. हा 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 हा
कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही?
दोन दोन हातानं दोन हातानं.
कोण म्हणतो देणार नाही? रोजगार आमच्या हक्काचा, आमच्या मामा, आमच्या मामा.
इतके भारदस्त भाचे असताना मला असं वाटतं की मामांचं व्यक्तिमत्व सुद्धा व्यक्तिमत्व सुद्धा भारदस्त आहे. या योजनेकडे ते नक्की सहानुभूतीने पाहतील आणि प्रशिक्षणार्थी बांधवांना न्याय देतील अशा प्रकारची भावना अपेक्षा आहे. यानंतर एक अतिशय साधे दिसणारे प्रशिक्षणार्थी आहेत, लाजून राहिलेले आहेत ला मामा.
लाडके भाचे, हे लाडके भाचे मामाचे.
तुम्ही काय मामाकडे काय म्हणजे आपल्या सख्या मामाकडे ज्यावेळेस आपण मुलीची मागणी करायचा तो तवा लाजतो माणूस, लईच लाजायले बा. इथे हायलाईट आहे, हायलाईट तयार करा, हायलाईट आहे बघा असं करू.